गावावर अन्याय. विधी कार्य करण्यासाठी आम्ही गेले समुद्राच्या किनारी, नदी किनारी.
कोण मंत्री आहेत ते?
हा?
कोण मंत्री आहेत ते?
गणेश नाईक आमच्या इथं आमदार आहेत, तर ते मंत्री पण आहेत. चार चार वेळा मंत्री झाले, त्यांनी आम्हाला न्याय द्यायला पाहिजे. न्याय द्यायचा त्याचा राहिला बाजूला, हे भलतं अन्यायाचं काम आमच्या समोर आणलंय. अरे अरे अरे, आम्ही नाही सहन करणार गावाने, अजिबात आम्ही गाववाले सहन करणार नाही. आम्हाला समुद्र किनारी, समुद्रामध्ये जायचे रस्ते पाहिजे. तो स्थानिक लोकांनी इथे जायचं कुठं? आणि ते कोण बोर्ड, त्या पर्यटन बोर्ड, त्यांना या जागा कशा त्यांना विकत येतात? त्यांना काय अधिकार? गाव काय होड्या लावायला सगळ्यांना अधिकार आहे. त्याच्याच होड्या इथे ठेवायच्या आहेत का? माझ्या नाही होडी, माझ्या पण चार होड्या आहेत. मी कुठे ठेवणार या होड्या? घरी नेऊन का ठेवू नका त्यांच्या? हे आमच्यावर अन्याय केलेला आहे हा सगळा. मंत्री असोत, मुख्यमंत्री असोत, कोणी शिंदे साहेब असोत, नगरविकास खात्याचे असोत, हा अन्यायाचा दूर करायला पाहिजे, त्या लोकांनी दूर करायला. आमदारांना मी विनंती करतो, या त्यांचा मतदारसंघ आहे, त्यांना अधिकार नाही आहे का? त्यांचा अधिकार मतदारसंघामध्ये अनेक प्रकारचे आम्ही अधिकार नागरिकांनी दिलेले आहेत. ते अधिकार तुम्ही वापरा, आम्ही तुमच्या पाठीशी उभे आहोत. नगर.